श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वर्षातून एकदाच येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केले जाणाऱ्या व्रतवैकल्याला फार महत्त्व आहे. तर मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यांसाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती या व्रत आणि सणासुदासह हा महिना आपल्या घरामध्ये आनंद घेऊन येत असतो. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला हा एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार देवी लक्ष्मीला समर्पित असतो. हा उपाय जर तुम्ही केला तर घरातील भांडणे, शत्रुत्रास, आजारपण, वास्तुदोष, वाईट नजर निघून जाईल. घरातील दारिद्र्य जाऊन अखंड लक्ष्मी नांदेल. मुलांच्या अडचणी संपेल. मुलांना अभ्यासात नोकरीमध्ये यश मिळेल. घरामध्ये असणारं सर्व जे काही वाईट शक्ती आहे तर त्या नष्ट होतील. मुलांची चिडचिड, हट्टीपणा, नजरदोष सुद्धा दूर होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करू आणि या दिवशी बऱ्याच महिला स्त्रिया उपवास ठेवत असतात आणि लक्ष्मी मातेची पूजा करून कथेचे पठण करतात आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. हे व्रत केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये सुख शांती लाभते. आपल्या घरी सुख शांती तसेच मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या असतील तर या व्रताला मनोभावे करावे, विश्वासाने करावे. त्या घरावरती नक्कीच माता लक्ष्मीची कृपा होते, कुटुंबावरती कायम माता लक्ष्मीची कृपा राहते. पहाटे लवकर उठून आंघोळ केली जाते, स्वच्छ वस्त्र परिधान केले जातात, व्रताचा संकल्प घेतला जातो. अंगणात अंगणात किंवा पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीचे पावलं अवश्य काढावी. त्यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याची पानं, करवंदाची पाने, त्याचबरोबर भाताच्या पारंब्या वापरल्या तर अतिशय उत्तम. त्यानंतर कलश स्थापित करावा. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची पूजा करावी, नंतर लक्ष्मीची पूजा करावी. कलशाला हळदी कुंकू लावून कलशात दुर्वा, एक नाणं आणि सुपारी ठेवावी. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी ठेवावी. पंचपत्री कलशावर ठेवावी. त्यानंतर एक नारळ ठेवावे. चौरंगावरती श्री माता लक्ष्मीचा फोटो किंवा श्रीयंत्र ठेवावे.
कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करावे. असं मानलं जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करावी, दिवा लावावा, घराबाहेर किंवा अंगणातही दिवा ठेवावा. पूजेनंतर प्रसाद वाटून द्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार हे असे व्रत करावे. शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा आजूबाजूच्या महिलांना बोलवून त्यांना महालक्ष्मीचे पुस्तक, एक केळ, एक रुपया देऊन हळदी कुंकू लावून भेटवस्तू द्याव्या. व्रत करणाऱ्या महिलांनी बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न आणि फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावे. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावे. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास हा आपणच करावा. वाद भांडण करू नये, बोलताना चुकीचे अपशब्द वापरू नये. अशा पद्धतीने हे सर्व जे आपल्याला आहे तर ते मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला टा टाळायचं आहे आणि काही गोष्टी करायच्या आहेत. आता हा जो उपाय आहे तर तो मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही करू शकता. बघा, मार्गशीर्ष महिन्यात यंदा चार गुरुवार असणार आहे आणि या चार गुरुवारी तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. आता मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा देवी लक्ष्मीला समर्पित असतो आणि ज्या वेळेमध्ये देवी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये निवास करते त्या वेळेमध्ये आपल्या घरात कधीच कोणत्याच अडचणी, अडथळे, आजारपण, दुःख, संकट जे आहे तर ते प्रवेश करत नाही. त्यामुळे घरातील दारिद्र्य संपतं, मुलांची प्रगती होते, अखंड लक्ष्मी नांद येते. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला पाळायच्या असतात, काही टाळायच्या असतात. त्यानंतर आपल्याला काही प्रभावी असे उपाय करायचे असतात. कारण बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही आपल्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, सतत तो अडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये खर्च होत असतो. त्याचबरोबर कुठेतरी आपल्या मुलांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या खूप वाढत असतात. मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही किंवा त्यांना उच्च प्रतीचं शिक्षण घेतलं तरी मनाजोगती नोकरी मिळत नाही, पगार वाढ होत नाही, लग्न जमत नाही किंवा मग अभ्यासामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतात किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा अनेक अडचणी असतात. पती पत्नीमध्ये सतत भांडण होतं किंवा आलेला पैसा हा सतत आजारपण, दुःख किंवा संकटांमध्ये संपून जात असतो आणि अनेक प्रकारचे दोष आपल्या घराला लागलेले असतात. कितीही कष्ट करा तरी त्या कष्टाचं फळ आपल्याला मिळत नाही. अशा ज्या काही आपल्या अनेक समस्या असतात ना, तर त्यासाठी आपल्याला उद्या किंवा संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुम्हाला आपल्या घरामध्ये हा एक पदार्थ जो आहे तर तो बनवून खायचा आहे, जेणेकरून आपल्या घरावरती देवी लक्ष्मीची अखंड कृपा जी आहे तर ती होईल आणि आपल्या घरातील सर्व ज्या काही अडचणी आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. बघा, मार्गशीर्ष महिना हा लक्ष्मीचा सर्वात प्रिय महिना मानला जातो. या महिन्यात केलेली पूजा, दान, धर्म, स्वयंपाक आणि सात्विक आहार अत्यंत शुभ फल देतो असे मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी हे पदार्थ तुम्ही खावेत अशी माहिती आपल्याला आपल्या पुराणांमध्ये दिली जाते. आता कोणते पदार्थ आपल्याला खायचे आहेत तर ते बघा. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा आहे ते म्हणजे तो जो पदार्थ आहे तो म्हणजे सीताफळ. देवी अन्नपूर्णा आणि लक्ष्मीच्या पवित्रेशी जुळणारा हा सात्विक पदार्थ आहे. सीताफळ हा देवी लक्ष्मीलाच समर्पित केलेला असतो. लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे सीता आणि सीताफळ हे देवी सीतेला समर्पित केलेलं आहे. सीताफळ हे सात्विक, शुद्ध आणि त्याचबरोबर देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. सीताफळाची आपल्याला खीर करून आपल्याला सर्वात प्रथम हा नैवेद्य जो आहे तर तो देवीला दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तो घरामध्ये खायचा आहे. तर आता हे जे खीर आहे तर तुम्ही म्हणाल की कशी बनवायची, तर बघा काय करायचं आहे तुम्हाला. सर्वात प्रथम सीताफळ घ्यायचं आहे. त्यानंतर हे सीताफळामधल्या बिया तुम्हाला साईडला काढायचं आहे. त्याच्यामधला जो मधला भाग असतो तो तो साईडला काढायचा. त्यानंतर मिक्सरमध्ये तुम्हाला थोडंसं सीताफळाचा जो आपण गर काढलेला आहे तर त्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करायचं, थोडीशी साखर किंवा गूळ मिक्स करायचा आणि त्यानंतर हा जो खिरीचा नैवेद्य तयार झालेला आहे तर तो सर्वात प्रथम गुरुवारी देवीला अर्पण करायचा आणि त्यानंतर तो आपण स्वतः ग्रहण करायचा आहे. कारण सीताफळाची खीर ही सात्विक शुद्ध दुधावर आधारित आणि गोड नैवेद्य आहे. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यात देवी प्रसन्नतेसाठी हा पदार्थ योग्य मानला जातो. गोड पदार्थ हे लक्ष्मीचे आवडते नैवेद्य मानले जातात, त्यामुळे सीताफळाची खीर देखील खूप शुभ मानली जाते. सीताफळ हे बिया असलेले गोड आणि पांढऱ्या गराचे फळ असते आणि हे आपल्या हिंदू धर्मामध्ये समु समृद्धी, पवित्रता आणि सौभाग्य दर्शवते. मार्गशीर्ष महिना लक्ष्मीच्या महत्त्वपूर्ण महिना असल्याने गोड आणि पवित्र पदार्थ देवीला प्रिय मानला जातो. त्यामुळे तुम्हाला ही खीर जी आहे तर ती या महिन्यामध्ये करून खायची आहे. आणि त्याचबरोबर अजून काही पदार्थ जर तुम्हाला ही खीर खाणं शक्य नसेल तर मग तुम्ही कोणता असा पदार्थ खावा, तर त्यामध्ये श्रीखंड, म्हणजे श्रीखंड हे दुधापासून तयार केलेलं असतं, जे लक्ष्मीची शुद्धता आणि शुभत्व याचे प्रतीक आहे. दूध, दही, श्रीखंड, लस्सी असे दुधातील पदार्थ समृद्धीचे प्रतीक आहे. विशेषतः गुरुवार आणि शुक्रवार या दिवशी बनवणं हे अतिशय योग्य मानलं जातं. त्यामुळे या दोन पदार्थांपैकी तुम्हाला जमेल ते पदार्थ जे आहेत ते तुम्ही तुमच्या घरामध्ये बनवायचे आहे आणि त्याचा नैवेद्य देवीला दाखवून नंतर तो घरामध्ये ग्रहण करायचा आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.